नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांनाच माझ्या आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. अशाच आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुळशी विवाह मागच्या प्रथा काय आहेत आणि परंपरा काय आहेत ते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमो नमः लिहायला विसरू नका. चला मग वेळ न घेता या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, शरीरातील अंगी मंदावलेला असतो, शरीरातील ऊर्जा व वीर्यशक्ती कमी झालेली असते, याचेच भान ठेवून चातुर्मासातील व्रत वैकल्याची मांडणी केलेली असते. म्हणूनच या कालखंडात विवाहासारखी विधी टाळले जातात. तुळशी विवाहाला सुरुवात झाली आहे, तसेच चातुर्मासाची समाप्तीही आहे. भारतीय संस्कृतीत चातुर्मासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या चातुर्मासाच्या कालावधीत आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन व कार्तिक या महिन्याचा समावेश होतो. धार्मिक संकल्पनेनुसार या काळात देव झोपी गेल्याने कार्य येत नसतात, म्हणूनच व्रत वैकल्याद्वारे साधना करावी असे सुचवले जाते. या अनुषंगाने या काळातील व्रत वैकल्याच्या नियमांचे काही प्रयोजन आहेत ते केलेले दिसते. या आध्यात्मिक व धार्मिक कारणाव्यतिरिक्त चातुर्मासाच्या प्रयोजनामागील नैसर्गिक, भौगोलिक तसेच आयुर्वेदिक कारणमीमांसाही विशेष उल्लेखनीय आहे. कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होते आणि दक्षिणायन सुरू होते. पौराणिक कथानुसार दक्षिणायन ही देवाची रात्री मानली जाते किंवा रात्र मानली जाते, तर उत्तरायण हा देवाचा दिवस असतो. म्हणजे देवाचे रात्र कर्क संक्रांतीला म्हणजेच आषाढ महिन्यात सुरू होते व इथूनच सुरुवात होते ती चतुर्मासाला आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत अथवा आषाढ पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंतच्या 4 महिन्यांच्या काळास चातुर्मास असे म्हटले जाते. चातुर्मासाची सुरुवात होते ती आषाढ चातुर्मासाची सुरुवात जी होते आषाढ शुद्ध एकादशीपासून, ही एकादशी देवशयनी एकादशी म्हणूनही प्रसिद्ध आहे. परंपरागत चालत आलेल्या कथानुसार या दिवसापासून पुढील 4 महिन्याच्या काळात देव झोपी जातात, म्हणून या एकादशीस देवयानी एकादशी असेही म्हटले जाते. या काळात देवशयनी एकादशी असे म्हटले जातात. या काळात श्री विष्णू श्री सागरात चिरनिद्रा घेतात, म्हणूनच ही एकादशी विष्णुशयनी अथवा हरिशयनी एकादशी म्हणूनही ओळखली जाते. पुराणामध्ये हरिशब्द हा सूर्य, चंद्र, वायू, विष्णू अशा अनेक अर्थाने वापरला जातो. पावसाळ्यात ढगाळ वातावरणामुळे सूर्य, चंद्र दिसेनासे होतात, म्हणून या काळासाठी केलेला हरिशयन असा उल्लेख योग्यच वाटतो. या काळात विष्णू व इतर देव कार्यरत नसेल तरी सृष्टी निर्माणकर्ता ब्रह्मदेव मात्र या कालावधीत आपले नवनिर्मितीचे कार्य करत असतात असे मानले जाते. तसेच कार्तिक महिन्यात येणाऱ्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवोत्थान, देव उठणी किंवा देवप्रबोधिनी एकादशी असेही म्हटले जाते. हा दिवस देवतांच्या उठण्याचा म्हणजेच कार्य सुरू करण्याचा दिवस मानला जातो. कार्तिक एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत हे पर्व तुळशी विवाह म्हणून साजरे केले जाते. एकूणच या विवाहाच्या निमित्ताने गेल्या 4 महिन्यात व्रत वैकल्याच्या माध्यमातून निसर्गाच्या सर्जनेसाठी आपली ही विविध कार्यकाळ थांबवलेली असतात, त्यांना परत सुरू केले जाते. यावर्षी प्रबोधिनी एकादशी म्हणजे तुळशी विवाहास प्रारंभ 12 नोव्हेंबर 2024 रोजी म्हणजेच आज चालू झाला आहे. या दिवशी शाळीग्राम रूपी विष्णूचे किंवा विष्णूचा तुळशीसोबत विवाह लावण्यात येतो. तुळशी विवाह विष्णूशी का लावण्यात येतो त्याच्याविषयी आपण माहिती घेऊया. तुळशी विवाहामागे मूलतः नैसर्गिक कारण आहे. निसर्गातील परिवर्तनाचा सोहळा हा नेहमीच भारतीय संस्कृतीत साजरा केला जातो. तसा तो तुळशीच्या विवाहाच्या निमित्ताने देखील केला जातो. याशिवाय पुराणामध्ये आपल्याला एक कथा आढळते, ती म्हणजे शिवपुत्र जालंधर आणि वृंदाची. जालंधर हा शिवपुत्र असला तरी तो एक असुर राजा होता. त्याची पत्नी वृंदा ही विष्णूची परमभक्त तर होतीच, त्याचबरोबरीने ती तिच्या पतिव्रतासाठी ओळखली जात आहे. किंबहुना तिच्यामुळे जालंधराच्या शक्तीत वाढ झाली होती आणि देव असुर युद्धात त्यांचा पराभव करणे कठीण होऊ लागले. म्हणून सर्व देवांनी आपली चिंता भगवान विष्णूंच्या कानावर घातली. देवांच्या विजयात वृंदांची भक्ती आड होती आणि ती भगवान विष्णूंची परमभक्त असल्याने तिला कोणीही काहीही करू शकत नव्हते. शेवटी सर्व देवांच्या सांगण्यावरून विष्णूनेच तिचे पतिव्रत्य भंग करण्याचे ठरवले आणि खुद्द भगवान विष्णू जालंधराचे रूप घेऊन तिच्याकडे गेले. वृंदाने आपला पती समजून विष्णूकडे स्वतःला समर्पित केले. यामुळे तिचे पतिव्रत्य भंग झाले किंवा पावले आणि जालंधराला त्यामुळे मिळणारे संरक्षण बंद झाले. याचाच फायदा घेऊन भगवान शिवाने किंवा भगवान शिवने जालंधराचे वध केले. यानंतर विष्णूने ते नेहमीच पवित्र मानले जाईल आणि तुळशीच्या रूपात तिची पूजा केली जाईल, अशीच कार्तिक शुक्ल एकादशीला तिचा विवाह माझ्याशी करण्यात येईल हे वरदान दिले. म्हणूनच दरवर्षी या कालखंडात तुळशीचा विवाह भगवान विष्णूंशी करण्यात येतो. तुळशी विवाह म्हणजे मंगलकार्याची नांदी. तुळशी विवाहाने चातुर्मासाची सांगता होते. चातुर्मास हा पावसाळ्याचा कालावधी असल्याने अनेक आजार या काळात म्हणजे येतात. पूर्वी या काळात मुसळधार पावसामुळे लांबचे लांब प्रवास टाळत असतात. त्यामुळे चातुर्मास व्रत एका स्थानी राहूनच करावे असा प्रघात पडला. पावसाच्या या काळात आपल्या शरीरात अनेक बदल होतात. पचनादी संस्थांचे कार्यही निराळ्या ढंगात चाललेले असते. शरीरातील अग्नी मंदावलेले असतात.
शरीरातील ऊर्जा व वीर्यशक्ती कमी झालेली असते. याचेच भान ठेवून चातुर्मासातील व्रत वैकल्याची मांडणी केलेली दिसते. म्हणूनच या कालखंडात विवाहासारखे विधी टाळले जातात आणि तुळशी विवाहापासून निसर्ग बदलानुरूप मंगल कार्यांना सुरुवात केली जाते. चातुर्मासाच्या काळात एकत्र व्रत करावे असा दंडक सांगितला जातो. या व्रतांच्या उपासनेत एक वेळ भोजन करणे, कमी व हलका आहार करणे, मांसाहार टाळणे, कांदा, वांगी, चिंचा इत्यादी पदार्थ टाळावेत असे काही दंडक सांगितलेले आढळतात. तर तुळशी विवाहात तुळशीच्या मुळाशी चिंचा, आवळे ठेवली जातात. मूलतः हा संकेत आहे. या दिवसापासून हे पदार्थ खाण्यास सुरुवात होते. एकूणच तुळशी विवाह हा नव्या ऋतूची बदलाची नांदी घेऊन येते. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये तुळशी विवाहामागच्या प्रथा परंपरा काय आहेत हे आपण जाणून घेतलं आहे. तुम्ही जर आमचे चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब जर केलं नसेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी.